तात्या, ओ तात्या, तात्या, ओ वहिनी, अहो तात्या कुठे गेले? संडासला गेले. आम्हाला बोलत आणि जाई संडासला. ते असं असतं तात्यांचं. तात्यांसाठी जो मस्तपैकी आणले बाटली. आज तात्यांची मजा आहे पण हा. तात्या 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 येईपर्यंत काय करू आता? तात्यांची पानं खातो नाही कधी. तात्या जो समाजसेवक आहेत आमचे, आमच्याकडे पानं बिनं मस्तपैकी इथं आणून ठेवतात. आता फोन कोणाचा येतोय? लाडकी बाय. आता लाडकी बाय म्हणजे कोण? हा, यांची मुंबईची बहीण असेल लाडकी बाय असेल. तात्यांना सांगतो आल्यावर फोन करायला. हा.
काय रे गुलामा, मी याला वसाडे पान ठेव, पान ठेव पहिला, ठेव ठेव.
अहो ते एक
मी याला जो तुमचा त्या गुडेकर आता सचिन कुठे जाऊ तिकडे बस. त्या गुडेकर सचिनकर पान आणलेली आहेत.
काय तात्या
अरे केवढी महाग आहेत माहितीये काय? मी याला पन्नास रुपयाला सहा दिला फक्त.
एवढी माग
मग मी याला बायका असले की लगे फुकट देईल त्याला, मला हो देत नाही होय.
काय सचिन ना तर काय विचारू नका.
मग तू काय
हो हो बघा तुम्हाला आणले बाटली, तुम्ही सांगितले ना.
मी याला हा काय आणलेला न्यू जॉकी ब्रँड कुठला हा घोड्याचा?
अहो घोड्यासारखा हा बॉल तुम्ही प्यायल्यावर काय.
अरे वसाड्या, मी आता स्टँडर्ड घ्यायला हा कुठं आणलास तू?
अहो, तीन जो देशी वाचले तेव्हा तो भरलाय वीस वीस रुपयाचे. हा
अरे मी याला हा आता हा गावठी पियत नाही, मी ब्रँडेड पितो आता.
हो काय कॉन्टेसा ती ब्रँडेड आहे, मला नव्हतं माहीत.
सॉन्टेसा का काय ती? हा मग म्हणजे म्हणजे ब्रँडेड नाही
असं तुम्ही पिताव ना मग ब्रँडेड, तुम्ही प्याल तो ब्रँड. आता नु अहो तो फोन वाजवता बघा, तुमच्या लाडक्या बाईचा फोन होता.
पण हा कोणतं आय मरू दे ती. मी हो पिडताय हो नुसता
अहो मी उचलणार होतो फोन, बहिणीचा फोन तुमच्या.
नाही कोण आहे उचलला तर बरा झाला. अरे इस्टेटीसाठी हो तडमाडताय.
काय सांगता हो काय?
ती खालची धुत्या पर्याकडची जागा नाही,
धोत्या पाऱ्या म्हणजे कुठला पाऱ्या?
धुत्या पर्या म्हणजे त्या टायमाला काय ते घर घर संडास नव्हते ना घरोघरी, ते सरकारची स्कीम नव्हती.
हां
मग लोक तिकडे हलकी व्हायला जायची सगळी वाडी आणि धुवायच्या कुठे तर पर्याय धुवायचा, म्हणून त्या धुत्या पर्याय झाला.
तरीच तुमच्या टायमाची लोक धोत्या होती, म्हणजे आपले धुवायला जायची तिथं.
हा हो लय लांब याला तुला काय हो?
हा
ती जागा वीक म्हणत ती.
हम्म.
अरे मी तिच्या लग्नासाठी तुला सांगतो किती खर्च केलेला समजतो काय तुला?
किती खर्च केला
त्या हो लग्नाला हो अरे साठ लाखाच्या वर खर्च झाला त्या टायमा.
त्याव? काय सांगता हो का एवढा खर्च?
मग अरे ती ह्याची आपल्या संडासच्या मागची जागा विकलेली आणि त्या खर्च सगळा हो तिच्यासाठी केलेला.
हा
अरे तिच्यासाठी मी काय काय नाही केला सांग. अरे तिचा शिक्षण घेतलेला केवढा माहितीये काय, त्या टायमाला सहावी शिकली ती.
सहावी?
हा मग अरे कन्या शाळेत मग लय महाग होती मी याला, तुला काय माहिती.
सहावी म्हणजे मोठं शिक्षण केलं हो. हा
आणि तुला सांगतो लग्नात झोप कलशी दिलेली एक, हंडा दिलेला एक, होय हुंडा म्हणून त्या पोर म्हणजे त्या भावज्या, होय भावज्या कसला हो, त्या मुंबईत चालत फिरायचा, मुंबईत सगळी मुंबईत हो चालत फिरायचा.
हा भाऊजा तुमचा? हा हा
अरे मी मी माझ्या पैशाने त्याला ती हॅटलास दिली आपल्या ह्यांच्याकडची, आपल्या तर कॉर्नरला दुकान दा कोणचा टाकल्यांचा.
मग टाकल्यांचं टाकल्यांकडनं
होय, त्या त्या टायमाला ती हॅटलास कुठली आहे ती घोडाचा, हा घोडा सायकल त्या टायमाला दिली.
ॲटलास ॲटलास गाडा सायकल ती दिली होती त्या टायमाला. काय सांगता हो काय,
तेव्हा आता आता फिरतं टू व्हीलरनी. होय, मग लय खर्च केलेला.
आमचा मोठा खर्च केला हो.
आणि तुला सांगता ना, जेवणाचा एवढा बिल झाला, दहा हजार लोक आलेली जेवाया.
काय सांगता हो काय.
अरे जे धव रेटून धव मोठे मोठे हे लावलेलं ना, तर असं लिहून, त्यामुळं लय लोक आली जेवाया.
हा हा
त्या आपल्या कोलवणकरांच्या दुकानातला हो किराणा नेलं तर अजून बिल देतोय मी.
मग
काय तोंड लपवून जो चालायला लागतो बाजारात मला, तो बघती बिकती जो.
कोण?
अरे ते आपले दीपक शेठ.
हा दीपक शेट.
अरे मागच्या टायमाला मी याला दीपक शेट्टी मला बोलवली जो.
हा
अरे मी जायच होतो लपून लपून, पण तो मला बघितला नाही आणि जो आवाज दिला नाही, आवाज दिला नाही, एवढ्या प्रेमानं आवाज देत आहेत तर मला वाटलं मी जावा, आणि आवाज दिला आणि जो आवाज काढला नाही रे त्यांना जो मग काय तेव्हा कोण नव्हता म्हणून बरा झाला.
हा आवाज हा लाच काढून घेतली उजो तात्यानं.
मी त्यांना म्हटलं थोड्या दिवसात बघा देतो पैसे तुमचं.
देऊन टाका
अरे पैसा आहेत कुठं, आणि ही म्हणतात जागे पैसे मला हे देणे दादा आणि मला असा
आता तुम्हाला हिस्सा करून टाका ना, तुमची शेवटी लाडकी बहीण ना ती, देऊन टाका काय ती.
लाडकी बहीण. अरे लाडक्या बहिणीवर आठवला तर हा जाऊ विषय.
हा
ते मी तुला काय सांगतोय, ती गाडी बघ ना कोणतरी विकायची मला, ती मारुती एट हंड्रेड काढायची रे, ती घालवायची.
तुमची एट हंड्रेड आहे सोन्यासारखी गाडी मस्त बाई, कशाला विकता वाय?
होय होय होय. सोने हरगी म्हणजे मी गेलो तुमच्या वारीत तिचा जो हा झालाय माझ्या डोसक्यावर कर्ज झालाय.
काय आमच्यामुळं काय, आमच्यामुळं काय केलं आम्ही, आम्ही काय केलं?
मी याला अरे मी याला केलं म्हणजे परवा काय सांगितलं, शिर्डीत जातो आणि गेलो शिर्डीत, मी गेलो दोन दिवस जो गाडी नाही माझ्याकडं.
हा अहो अहो मला तसंच चालं, मला पण त्यांनी सांगितलं आणि खिरडीत जाऊन या म्हणून. हा अक्षय जागुष्ट्याचा
अरे आणि आणि जाऊ दे, मी गेलो तर काय नाही रे पोरा, तुम्ही फिराय पाहिजे मला मान्य आहे, पण वासाडेनो आल्यावर दोन हजार रुपये दिलं आणि गाडीचा काम निघाला सात हजाराचा. अरे लाजा वाटू दे ना तुम्हाला.
तात्यानू, आता आम्ही गाडी घेऊन जाता ते तुम्हाला दिसतं. हा आणि तुम्ही त्या शांताबाईला घेऊन फिरता तिकडे ते.
मग काय तुम्हीच जाता. मी गेलो.
हा ते काय सांगू
अरे वासाडे गप की नाही, मी याला घर काय घर संसार तोडायचा आहे माझा तुला? अरे तुझ्या काळजात काय पाणी भरलंय? मी याला अरे कुठं काय बोलायचं समजतं, ती काय कधीतरी मदत म्हणून आपला मी त्या आता
नाही नाही तात्या समजला, भावना समजल्या.
वसाडे मी याला ऐकलं तुझं वाटवला विकायची ती बाब बघ ती.
हा हा ना विक पण का विकायची आहे का तुम्हाला ती मला सांग बघावली, विकायची आहे का गाडी?
तुला सांगतो मला पैशाची जरा गरज आहे.
आ तुम्हाला कसली पैशाची गरज, तुम्ही जो गावचे खोत यायला जो सांड्याच्या मागची जागा विकली होती तरी जो कोटभर रुपये येतील काय.
त्या कोट होय, कोट घालाय नाही कोट, तुला काय सांगू, ती जागा नाही विकायची मला, ही गाडी विकायची मला.
हा मग
ते बघ कोण आहे काय.
भंगारवाला घेणार नाही?
हा
नाही नाही, माझा एक भंगारवाला मित्र आहे आशफाक, त्याचा भाऊजी आहे अब्दुल, तो जो सेकंड गाड्यांची व्यवहार करतो, त्याला उद्या बोलवतो आणि बघतो दे देतो काय.
हा हा
हा
बरा होईल रे. गरज म्हणजे तुला सांगतो काय झाला, हा काहीतरी सरकारने जो स्कीम काढला नाही लाडकी बहीण.
हा होय होय.
हा ही गेली होती तलाटे ग परवा, नाही परवा कुठं कालच गेली होती.
हा
होय काल गेली होती तर तलाटे म्हणला हो होणार नाही, तर तुमच्या घरात फोर व्हीलर आहे म्हणून.
का नाही
आता ही फोर व्हीलर जो सतराशे साठची गाडी त्या जो खगली खगलेली, तिला जो दर महिन्याला पाच सहा हजार खर्च होतो तुमच्यामुळे वासाड्यानो.
असू दे हो, तात्यानं जाऊ दे कशाला.
हा मग ती काय होईल कसा होईल मी तुला सांगतो गणित काय आहे.
हा
आता हिचं पंधराशे म्हणजे गाडी विकल्यावर कागदपत्र देऊन हिचं पंधराशे येतील आणि चार पोरींना पंधरा पंधराशे वेगळं, मग
काय सांगता हो काय, चार पोरी, एक दोन तीन चार आणि बायको पाच, पाच जणींची तुम्हाला पंधराशे, पाच जणांमध्ये साडेसात हजार रुपये झाले.
आणि बायको येतं मग पंधराशे साडेसात हजार जागेवर येणार. काय आहे बघ तुला सांगतो, ही गाडी काढली तर पैसे येतील, ते पैसे ठेवायचे आणि ते साडेसात हजार येतील ते पण ठेवायचं.
हा हा
आणि तुला सांगतो ना नवीन जो स्कॉर्पिओ काढतो बघ जो लगेच टाकतो तो खत लावून सगळ्या वाडीला.
काय सांगता हो काय मग, म्हणजे आम्ही गोव्याला जायला मोकले.
अरे वसाड्यानं तुमचा जो तुमचा जीव माझ्याच गाडीवर कशाला हवाय याला, तू पण जर लग्न करून टाक ना वसाड्या, मग तुझा पण पंधराशे रुपये चालू होतील.
तात्या अहो तुमची पोरगी द्या एक.
अरे मी दिली असती रे, तू पोर तसा चांगला आहे, पण रात्री पियाला तर कुठं जातस तर तुझा तुला समजतच नाही, सकाळला तुला सूद नाही असं आहे.
मग मग हा असं बोलताव ना मला तुम्ही.
आणि पोर माझी काय म्हणते ते मला बेवडा नवरा नको.
अहो पण मी तुमच्यासारखीच पितो कॉन्टेसा.
मी बोललो त्याला, मी पोरीला बोललो की आपला सिद्धू चांगला आहे, तू सिद्धूशी लग्न करशील का?
मग हा मग
ती म्हणली विहिरीत उडी घेन.
झाला केला माझा गोटा केला सर
मग थांब वाटतो काय म्हणते चकना झाला वाटतो तू बघता, तू बस आलो.
झालाय काय? आणा आणा जरा आणा आणा आणा, भूक लागले हो तात्या, जरा मसाला बिसाला मारा मस्तपैकी, एक नंबर तिथे कलेजी करा. तर तुम्हाला सांगतो, हा आमचा तात्या आहे ना, तो कोल्ह्यापेक्षा धूर्त माणूस. अहो इथं स्वतःच्या बहिणीला त्या पर्याकडची जागा द्यायला जो रडतोय, आणि ह्याला काय पाहिजे सरकारची ladkibahinyojna. आणि तात्यानं आमचा एक नंबर डोक्यान हुशार आहे. हो तात्या आणा, भूक लागली हो. पान पण जो करून घेतलंय.